हे बघा, झालेले आहेत किती छान मस्त शेव झालेली.
नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
हे बघा, आज मी ना तुम्हाला टोमॅटो चिल्ली सॉस शेव बनवणार आहोत. तर मी ना हे बघा, हे 2 वाट्या हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे 1-2 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मध्ये जरा डो केला. हे बघा, तांदळाचं पीठ टाकलं, थोडं मीठ टाकलं चवीपुरतं आणि आता आपण टोमॅटो चिल्ली सॉस टाकणार आहोत. हे बघा, आता ना हे मी चिल्ली सॉस घेतलेला आहे, टोमॅटो चिल्ली सॉस. हे तिखट आहे. हे बघा, हे ना 2 चमचे टाकणार आहोत. हा 1 चमचा आणि हा 1 चमचा, हे 2 चमचे हे टाकणार आहोत. त्याच्यामध्येच 1 चमचा तेल टाकणार आहे. आणि सर्व मिश्रण ना एकत्र करणार आहोत. आता एकजीव करायचं आणि ह्याचा ना एक गोळा मळून घ्यायचा. हे उकळलेलं तेल टाकल्यामुळे ना ह्याच्यामध्ये इनो वगैरे मी काय टाकणार नाही. सर्व आता एकत्र करून झालेलं आहे. आता हे त्याच वाटीने ना मी पाणी घेतलं आहे 1 वाटी आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. हे बघा, लागेल ना तसंच पाणी टाकायचं. हे आपल्याला ना जास्त पीठ पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. हे बघा एवढं पाणी राहिलं. आता काय करायचं, वरनं जरा थोडंसं तेलाचा हात लावायचा. हे बघा आता ना हे पूर्ण तेल लावून आपण हा गोळा मळणार आहोत. हे बघा आता ना हे 15 मिनटं आपण असं झाकून ठेवणार आहोत. हे बघा आता ना 10-15 मिनटं झालेले आहेत. तर ना आता आपण हे पीठ हे बघा किती छान मस्त आणि सॉफ्ट झालेलं आहे. हा साचा आहे शेवचा. हे बघा हे कडा आहे ना, हे करकरीत भाग हा बाहेर ठेवायचा आणि या साच्यामध्ये आता भरून आपण शेव पाडणार आहोत. पूर्ण दाबून दाबून पीठ भरायचं, त्याच्यात हवा मोकळी ठेवता कामा नये.
हे बघा, गॅस फुल केलाय. हे बघा, अजून नाही झाले. ह्याला ना आता पलटी करून परत आपण हे तळून घेणार आहोत. हे बघा, हे बघा केवढी छान झाले शेव, मस्त सुगंध आला. हे बघा, आता ना हे आपण शेव उलटून घेऊया. हे बघा, आता ना काढून घेऊया.
अशाच प्रकारे आपण ही शेव दुसरी काढून घेऊया. झाले, आता काढून घेऊया. हे बघा झालेले आहेत, किती छान मस्त शेव झालेली. हे बघा टोमॅटो चिल्ली सॉसची शेव, हे बघा किती कुरकुरीत झालेले. थोडीशी मोडून दाखवते, हे तुकड्यांचीच. हे बघा एवढी कुरकुरीत झालेली. अशा प्रकारे ना जरूर करून पहा आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक जरूर करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन जर कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनीही सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपी बरोबर.